हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. आणि सर्वात आधी सगळ्यांची माफी मागते, गेले 8 दिवस आपले व्हिडिओ येत नाही आहेत त्यामुळं. तर ताईंनो, काय असं कारण आहे व्हिडिओ न येण्याचं तर तुम्हाला सांगते. तर सध्या बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की संपूर्ण घर जे आहे ना, त्या घराचं कलर काम काढलेलं होतं. आता गणपती बाप्पांचं आगमनसुद्धा झालेलं आहे आणि घरगुती गणपती बाप्पा जे आहेत 5 दिवसाचं, त्यांचं विसर्जनसुद्धा झालेलं आहे. सगळ्या दिवसांची मी व्हिडिओ क्लिप जी आहे, आम्ही गणपती बाप्पांचं स्वागत कसं केलं, कसं डेकोरेशन केलं, काय केलं, सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ क्लिप जी आहे ही सरत्या श्रावण सोमवारची शूट करून ठेवली होती. एडिट करायला अजिबात वेळ नव्हता ताईंनो, कारण तुम्हाला माहिती आहे घरामध्ये जर कलरिंगचं काम काढलं तर एक जर काम काढलं ना त्याच्या पाठीमागं 17 कामं करावी लागतात. म्हणजे फर्निचर आलं, फर्निचर सिलेक्ट करणं आलं, ते घरामध्ये किती म्हणजे बसेल का, सगळ्याचं मोजमाप घ्यायचं आणि सगळं पुढं लागून आहे ना आपल्या घरासाठी आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर बघा आता हे पेंटर लोक आहेत, त्यांचं चहा पाणी आला. परत जर समजा सुतार काम करणारे जर आले म्हणजे फर्निचरवाले, तर त्यांचंसुद्धा चहा पाणी वेगळं. तर मग हे कामं तर लागतातच पाठीमागं. त्याचबरोबर मुलांची शाळा आहे, त्यांचे डबे आहेत. तर अशा सगळ्या गोष्टी आणि घरातल्या वस्तू जर हलल्यात ना इकडं तिकडं तर एकही वस्तू आपल्याला जागेवर सापडणार नाही अशा वेळेला, तर ती शोधण्यात बराचसा वेळ जातो. त्यामुळं म्हणजे जे काही व्हिडिओ मी शूट करून ठेवले होते तर ते एडिट करायला अजिबात वेळ नव्हता. आणि गणपती बसण्याआधी ना हा हॉलचा जो कलर आहे तो कंप्लीट करून घ्यायचा होता. तर हॉल तर म्हणजे हॉलचं जे कलर आहे ते तर फायनल झालं, हे मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर गणपती बाप्पा बसायच्या आधी आदल्या दिवशीच हॉलचं जे कलर होतं, POPचं कलर आणि हॉलचं संपूर्ण कलर कंप्लीट झालं होतं. त्याचबरोबर ह्या ज्या विंडो दिसत आहेत तर स्लायडिंग विंडोसुद्धा आपल्या बिघडलेल्या होत्या, तर त्यासुद्धा आपल्याला चेंज करायच्या होत्या, त्यासुद्धा बदलायच्या होत्या. तर त्याच्यामुळं ना असं बरंचसं काम निघत गेलं ना. आणि अशा कामांमध्ये ना कुठलंही मग तुम्ही कुठलंही काम करा, जर तुम्ही बाहेर जॉबला जात असाल किंवा कुठलंही काम करत असाल ना, अजिबात ताईंनो अशा गोष्टींसाठी वेळ मिळत नाही. हे सगळं मॅनेज करायचं असतं. आणि शिवाय आपण कुठलीही वस्तू जेव्हा घेतो ना तर ती आपण एकदाच घेत असतो ना, मग त्याचा 10 वेळा विचार करायला हवा. तर बघा ताईंनो काय झालं, इकडं किचन कट्ट्याची जी पट्टी आहे ना तर ती तुटलेली आहे.
आजूबाजूला पाहू शकता तुम्ही किती सारा पसारा पडलेला आहे. या पसाऱ्यामध्ये ना काहीही सुचत नाही ताईंनो. इथे चहा ना उकळत ठेवलेला होता आणि आता थोडंसं म्हटलं गाळून घ्यावा. तर इकडे बघा देवारा इकडे शिफ्ट केलेला आहे. देवारा हॉलमध्ये एका कोपऱ्यामध्ये होता. तर मी जेव्हा होम टूर करवली होती तर एका आपल्या सबस्क्रायबरनं सांगितलं होतं की दरवाजाच्या बरोबर समोर देवारा म्हणजे नसावा, देवारासाठी वेगळी जागा पाहिजे होती. तर थोडं चेंज केलं. आता काय झालेलं आहे, कट्टा किचन कट्ट्याच्या वर मी देवारा शिफ्ट केलेला आहे. पण आपण जर फर्निचर वेगळं घेतलं तर देवारासुद्धा मी नवीन सांगितलेला आहे, तर पुन्हा तो देवारा त्या जागेवर येणार आहे. तर ताईंनो बघा, सरता श्रावण सोमवार आहे, त्यामुळं ना मग मी दर्शनाला आलेले होते. तर सरता श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार आणि महादेवांच्या दर्शनाला दर सोमवारी श्रावणामध्ये मी येत होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्हालासुद्धा दर्शन होईल आणि माझंसुद्धा दर्शन होईल, तर मी दाखवत होते मंदिरं. आता बघा मी यावेळेस ना लांब कुठे गेलेले नाही, कारण घरामध्ये तर भरपूर कामं काढलेली आहेत. तर वाई हायस्कूल आहे. आता आम्ही जिथे वाईमध्ये राहतो ना तिकडे वाई हायस्कूल च्या जवळच बघा हे महादेवांचं मंदिर आहे. आणि हे मंदिर तुम्ही बघू शकताय किती सुंदर छोटंसं आहे, संपूर्ण दगडी बांधकामामध्ये बांधलेलं आहे. आणि इथं मारुतीरायांचं स्थान आहे, मारुतीराय आहेत आणि तिथेच पिंड तुम्ही पाहत असाल किती सुरेख सुंदर अशी पिंड होती महादेवांची. तर दर्शन घेतलं. आधी ना अशा छोट्या छोट्या मंदिरांमध्ये जायला मला खूप भीती वाटते, कारण तिथं जनावरंसुद्धा मी एकदा दोनदा बघितलेली आहेत, माझ्याबरोबर घडलेले, त्यामुळं मला भीती वाटते की तिथं एखादं जनावर, सापच जास्त करून मला दिसतात. तर बेलफळ वाहिलेलं आहे. तर मला अचानक असं बेलफळ मिळालं आणि म्हटलं चला सरता श्रावण सोमवार आहे, तर बेल मिळाले नाही पण बेलफळ मिळालं. मग ते बेलफळ मी वाहिलेलं आहे आणि नमस्कार केला. तर हा शेवटचा श्रावण सोमवार. तर या वर्षामध्ये ना श्रावणाची सुरुवात पहिल्या श्रावण सोमवारीच झालेली होती, म्हणजे महिन्याची, आणि शेवटसुद्धा शेवटचा जो श्रावण सोमवार आहे तर शेवटच्या श्रावण सोमवाराने झालेली आहे. तर हे बांधकाम बघा मी तुम्हाला दाखवते. हे दगडी बांधकाम आहे आणि त्यावर कलर केलेला आहे. जय श्रीराम इथे लिहिलेलं आहे आणि मारुतीरायांचं इथं स्थान असल्यामुळं तर जय श्रीराम आणि पिंड होती. बघा हेच ते मंदिर आहे छोटंसं, जे मी तुम्हाला आत्ता दाखवलं की महादेवांची छोटीशी, छोटी नाही छान मोठी अशी पिंड होती. तर असं बघा ह्या बाजूलासुद्धा बघा, या बाजूलासुद्धा महादेवांचंच देऊळ आहे. तर इथलंसुद्धा दर्शन घेतलं. बाजूलाच नदी आहे, कृष्णा नदी. तर आता बघा गणपती बसणार आहे, भाद्रपद महिना चालू होणार आहे, तर त्यामुळं ना आता हळूहळू नदीला पाणी वाढवतील. जसं जसं गणपती जवळ येतात, म्हणजे गणपती गणेश चतुर्थी, तर तसं तसं हळूहळू नदीला पाणी वाढत जातं. आता महादेवांचं दर्शन घेतलं की जाताना जी काही कामं बाहेरची आहेत ती सगळी कामं करायची आणि मग घरी पोहोचायचं. तर कामं म्हणजे बघा, फर्निचर पुन्हा एकदा सिलेक्ट करायचं आहे. जे सिलेक्ट केलं होतं तर ते आधीच बुक झालं होतं आणि नवीन असं फर्निचर पुन्हा त्या दुकानामध्ये आलं होतं. तर त्यामुळं व्यवस्थित मोजमाप घेऊन फर्निचरसुद्धा सिलेक्ट करायला सोमवारी जायचं होतं आणि भिंतीवर आपण जो वॉलपेपर लावतो तो सुद्धा सिलेक्ट करायला जायचं होतं. आता कलर तर भिंतीला करणारच आहोत, पण प्रश्न पडला होता की कलर म्हणजे स्ट्रक्चर करायचं आहे की वॉलपेपर लावायचं आहे, यामध्ये आम्ही भरपूर कन्फ्यूज होतो. तर ताईंनो, हा श्रावण महिना जो आहे तो मस्त खूप छान आनंदाचा गेलेला आहे. तर खूप जुनी ही व्हिडिओ क्लिप आहे. तर असो, आता इथून पुढे आपले जे व्लॉग आहेत ना ते तुम्हाला रोज लेटेस्ट मिळणार आहेत. म्हणजे रोजचे व्लॉग मी रोज अपलोड करणार आहे. तर हा पेंडिंग होता त्यामुळे माफी असावी. तर हा बघा, आता घरी आल्यानंतर मी काय केलं, उपवास होता सोमवारी, तर काय करायचं मग, खिचडी साबूचे तांदूळ भिजत घातले नव्हते, म्हणून मग मी काय केलं, भाजीसाठी टिफिनला सकाळी बटाटे उकडलेले होते. तर एक जो मोठा बटाटा आहे ना तो कट करून घेतलेला आहे, शिजवलेला, आणि कढईमध्ये ना तूप घातलं, तुपामध्ये मिरची पावडर जिरं घातलं आणि मग त्यानंतर थोडंसं मीठ घातलं आणि तुपामध्ये हा बटाटा परतलेला आहे. थोडीशी त्यावर साखर घातलेली आहे. त्यानंतर मग लिंबू पिळलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट लावून मस्त अशी ही बटाट्याची भाजी केलेली आहे. आता याबरोबर तुम्ही राजगिऱ्याची पुरीसुद्धा करू शकता, पण एवढा व्याप कोण करत बसणार, कारण घरामध्ये पसारा भरपूर आहे, कामं भरपूर करायची आहे आणि कुठं पुरी खाऊ. तर मग म्हटलं चला, तसाच तो बटाटा जो आहे तो घेतला आणि मस्त लागत होता, पण छान. मी पहिल्यांदा केलेला आहे, कुठलीही रेसिपी बघितली नाही, काही बघितली नाही, फक्त असं वाटलं की ही रेसिपी होऊ शकते किंवा ट्राय तरी करून बघूया कसं लागतंय. तर ना ताईंनो, अप्रतिम लागत होतं, भारी लागत होतं, एकदम मस्त चव आली होती. तर तुम्हाला जरी कधी म्हणजे नाही का उपवासाला जर तुम्ही साबूचे तांदूळ भिजवलेले नसतील तर नक्कीच असं चटपटीत बटाटा करून बघा, खरंच खूप मस्त झाला होता आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी होती. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, तूप घेतलेलं होतं कढईमध्ये, त्यामध्ये जिरं घातलं, मिरची पावडर घालायची फक्त, जे आपण वापरतो ना म्हणजे गरम मसाले असतात मिरची पावडरमध्ये, ती मिरची पावडर नाही वापरायची, उपवासाची मिरची पावडर वापरायची. तर असो ताईंनो, ही रेसिपी आणि हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा शेवट मी इथंच करते. खूप दिवस मी तुमच्या कमेंट मिस केलेल्या होत्या. असो, स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. Bye bye.